नमस्कार मित्रांनो, आज मी ब्लॉग करतोय कारण आज अ, तु- तुमच्या ताई ज्योतिताई गायकवाड खूप खुश आहेत आज, कारण त्यांना आज अ, अण्णा हजारे यांच्याकडून पुरस्कार मिळतोय, एक अ, समाजभूषण पुरस्कार. त्याच्यामुळे आज खुश आहेत. आणि आम्ही आता शहापूरवरून निघालेलो, अ, पारनेर तालुका. आणि त्यांच्या गावाचं नाव काय?
अण्णांच्या गावाचं.
रालेगान.
हां.
रालेगान सिद्धी.
रालेगण सिद्धी हे गाव गावाचं नाव आहे. त्या ठिकाणी आम्ही आता चाललेलो आहोत. येताना परत आम्ही तुम्हाला भेटू आणि त्यात तिथले काही अ, अण्णांची गाठ भेट वगैरे होते का ते पण बघू, ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
गाठ भेट कशी होणार नाही, त्यांच्याच हस्ते पुरस्कार असल्यामुळे त्यांची भेट होणारच.
ते नाही, पण प्रायव्हेट बोलायला मिळतं नाही मिळत ते पण आपण टाकून आपल्या समस्या काय असतील त्या पण आपण त्यांना सांगू.
हा, ते तर मांडायलाच लागेल.
हां.
आपल्या रमाबाई ब्रिगेड संघटनेचं काम त्यांना त्यांच्या कानापर्यंत पोहोचलं, त्याकरता ही संधी मला मिळाली.
हा. हम्म. आणि आज आम्ही आमची गाडी नाही आणलेली आहे. आज मी ड्रायव्हर नाही आहे नेहमीप्रमाणे, आज वेगळा माणूस आलेला आहे आमच्यासोबत. खूप छान खूप छान गाडी चालवतो.
सरांचं नेहमी म्हणणं असतं. नेहमी.
मला मला दुसऱ्यांची ड्रायव्हिंग आवडत नाही, पण याची ड्रायव्हिंग खूप छान आहे.
आणि नेहमी प- आमचे आहो बोलतात का मी ड्रायव्हर आहे. अक्षरशः त्या दिवशी तुम्ही ऐकलं असाल मॉल मधलं, ट्रॉली सर करत होते तरी बोलत होते मी ड्रायव्हिंग करतोय, म्हणून आज चेंज.
ठीक आहे, तर आता भेटूया आपण.
आता आम्ही आळे फाटा या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे पहिल्यांदा आम्ही बघितलं आहे बोर्ड, पहिल्यांदाच आळे फाट्याला आलोय मी. या ठिकाणी पाहिलेलं आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी एका रेड्याच्या तोंडातून संपूर्ण वेद बोलून घेतलेले अशा ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आता मंदिर आम्ही शोधतोय आणि आमचा प्रकाश आमचा शोधतोय मंदिर. दोन किलोमीटर दाखवतोय पण आम्ही शोधतोय. तुम्हाला दाखवतो रस्ता. आता आपण ज्या ठिकाणी चाललेलो आहोत त्या ठिकाणचं नाव आहे रेडा समाधी मंदिर. आता एका काकाने विचारलं तर काका म्हणाले सरळ जा, कमान लागेल त्या कमानीच्या पुढे. आता समोर तुम्हाला कमान दिसते का नाही काय माहिती नाही. ही नाही ना पुढची, इथे पण आहे कमान, पण ही गलतीच आहे. पुढे कमान बहुतेक तुम्हाला दिसत असेल. आता पुढचं तुम्हाला ब्लॉग आमच्या मॅडम दाखवतील. ते बघ, संत ज्ञानेश्वर रेडा समाधी मंदिराकडे हा असा बोर्ड लिहिलेला आहे, बघू शकता. सुंदर असा डोंगर आहे पुढे. इथलं क्लायमेट एवढं सुंदर आहे, थंडगार क्लायमेट आहे, उन्हात सुद्धा काय वाटत नाही.
बाजरी आहे बाजूला, ऊस लावलेला आहे
बाजूला बाजरी, ऊस, असे छोटे छोटे घरं, किती छान वाटतंय,
बघा. मी खाली उतरून दाखवणार आहे दोन मिनिटासाठी.
बघू शकता. हम्म तरी आपण पोचलेलो आहोत रेडा समाधी मंदिराच्या गेटच्या बाहेर. बघू शकता तुम्ही, हा गेट आहे. आम्ही मंदिराच्या गेटमध्ये आतमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मंदिर दाखवतो. शकता मंदिर किती सुंदर आहे. धोंडू शेठ त्र्यंबक कुऱ्हाडे महाद्वार बघू शकता. मला वाटतं मंदिराचं काहीतरी बांधकाम सुरू आहे अजून, मंदिराचं काम सुरू आहे इथे. पत्रे वगैरे लावलेले आहेत.
अतिशय शांतता आहे. आपण आलेलो आहोत मंदिराकडे.
वा वा वा, वाजव दादा दोन मिनिटं वाजव ना.
नाही, ते वारकरी असतात तसं.
वा वा वा, किती छान दादा वाजवत आहे. दादा याला काय म्हणतात सांगशील?
काय एवढं नाही सांग.
याला काय म्हणतात जे तू वाजवतो?
बिना बिना आहे ना.
अच्छा, विना.
आमचे पारेकरी
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा.
एक दोन असे, मग आम्ही टाइम दोन दोन तास होतो. आता आमच्या पारेकरी कमी पडले ना, आता आम्ही वावतो देवाची सेवा.
आणि आपण बघू शकतो या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या तोंडून पूर्ण वेद बोलून घेतलेले असे म्हणतात. तर सध्या मंदिराचं काम चालू आहे. जिथे खाली.
आता आपण ज्या मंदिरात गेलो होतो, रेडा समाधी मंदिर, त्या ठिकाणी एक बोर्ड बघितला मी. त्या मंदिराचं काम खूप बाकी आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम करायला त्यांनी घेतलेलं आहे. तर माझी अशी एक म्हणजे इच्छा आहे की कधी चुकून तुम्ही लोक कधी या साईडला आलात तर या मंदिरामध्ये जा, प्रत्यक्ष बघा आणि खरोखर एक चांगलं बोलतात ना, तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज यांनी जे काही बोलून गेलेत ते सत्य आहे. डोळ्याने बघितल्याशिवाय आपण काही बोलू शकत नाही. तुम्ही नक्की त्या मंदिराला भेट द्या आणि इच्छा झाली तर त्याला दान करता आलं तर करा.
पत्रक आलं की आम्ही डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकासाठी जागा निवडू. त्यांना आम्ही विनंती केली की बाबा त्या ठिकाणी चौक आहे, आंबेडकर चौक आहे, त्या चौकामध्ये आम्हाला एक बाबासाहेबांचं स्मारक बसून द्या. यासाठी साय अण्णा आम्ही वेळोवेळी आंदोलन केलं, गेले माझ्या वडिलांनी सुद्धा केलं, पण आम्हाला तिथे अपयशच येतोय. तर तुमच्या आदेशा अनुषंगाने मला काहीतरी आयडिया द्या का मी तिथे तो लढा पूर्ण करेन.
तुम्ही पेपरवरती कामावर,
चालू आहे, सगळं चालू आहे माझं.
कारण मी एकटा नसतो, आमच्या कमिटीत असतो.
चालेल, तुम्हाला पत्रक देते मी. नक्कीच नक्कीच अण्णा, नक्कीच.
कमिटी समोर ठेवतो, कमिटी जे सिलेक्शन करेल.
चालेल चालेल चालेल
आता या अवॉर्डसुद्धा ज्यांना आवड सिलेक्शन करेल.
चालेल, नक्की.
आणि हात लावायची काय आवश्यकता नाही, तुम्ही हात धरून
हो
लागेल ताई, खाली घ्या.
हो हो. आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत, घरी चाललो शहापूरला. आता इथे आळे फाटा सोडल्यानंतर अं, जे गाव लागते त्या ठिकाणी हा सीन बघायला मिळालेला आहे.
हे दाखवा, हो
किती सुंदर असा सीन आहे.
हे पण दाखवा,
कॅमेऱ्यात असं दिसतोय पण समोर लाईव्ह बघितलं की एकदम मस्त वाटतं. डुंबरवाडी म्हणून गाव आहे, डुंबरवाडी काहीतरी. आणि इथे टोल नाका आहे,
हे बघा.
छान आहे. आणि इथे बघू शकता, हे आम्हाला अण्णा हजारेंनी यांचा सत्कार केलेला आहे. <laughs> खुश आहे, खुश खुश आहे का?
मग काय,
अरे वा, बघू शकता इकडे.
माळशेज घाटामध्ये हे काका आहेत चहावाले, टी सेंटर असं नाव आहे यांच्या इथे. आता आमचे आहो चहा प्यायला उतरलेले आहेत, गरम गरम चहा घेत आहेत. आणि मला चहा. बाबा नमस्कार, तुम्ही कधी इकडनं जाता ना या टी चहाच्या इथे कधीतरी भेट द्या. हा बघा, हा एक दादा आहे, चहा घेऊन आलेला आहे. इथे कधी पण या चहा प्यायला. खूप थकवा आलेला आहे आणि निसर्ग इतका सुंदर आहे, थंड वातावरण आहे, त्याकरता गरम गरम चहा घेत आहोत.
तर अशा प्रकारे आता चहा पिऊन झालेला आहे. ज्या स्पॉटवर थांबायचं होतं तिथं पाऊस भरपूर असणार म्हणून आम्ही थांबणार थांबलो नाही, दुसरीकडे चहा प्यायलो आधी. आणि अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि कमेंट्स नक्कीच करा. आणि लवकरात लवकर आम्ही पुढचे ब्लॉगसुद्धा लवकरात लवकर टाकत राहू आणि तुमच्याशी सुद्धा बोलण्याचे ब्लॉग आम्ही बनवू, तुमचे कमेंट्स वाचू तुमच्या नावासकट.
तर
काल काल पण अं, माझ्या एका ब्लॉगला खूप छान छान अशा कमेंट्स आलेल्या आहेत.
हम्म, त्या सर्वांना
त्या दादांचं मी मनापासून आभार मानते.
सर्वांचे आभार मानतो आम्ही आणि ब्लॉग थांबवतो. पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणे आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमच्या जेवढे व्हिडिओ येतील ते तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील.
बेल दाबायला विसरू नका.
अशा प्रकारे आम्ही तुम्हाला टाटा बाय बाय करतो. टाटा.
बाय.